मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेल्या लाभार्थ्यांना आता प्रतीक्षा आहे ती म्हणजे आमचा अर्ज नेमका कधी मंजूर केला जातोय, कधी अप्रूव्हल केला जातोय. मित्र हो, बऱ्याच जणांच्या स्टेटसमध्ये अपडेट झालेला आहे, चेंज झालेला आहे. बऱ्याच जणांचे अर्ज जे आहेत ते अप्रूव्हल झालेले आहेत, मंजूर झालेले आहेत. तर सध्या कोणाचे अर्ज जे आहेत ते अप्रूव्हल झालेले आहेत, कोणाच्या स्टेटसमध्ये सध्या अपडेट झालेला आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला न विसरता मित्र हो प्रेस करा, म्हणजे पुढील येणाऱ्या नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. नमस्कार मित्र हो, मी आपला मित्र नटराज आणि आपण पाहण्यास सुरुवात केलेली आहे Yojananchi Mahiti YouTube channel. मित्र हो, आपण जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेला असाल तर आपल्या अर्जाची स्थिती म्हणजे स्टेटस आपल्याला वेळोवेळी चेक करणं गरजेचं आहे, कारण आपल्या स्टेटसमध्ये आपल्या अर्जाच्या स्थितीमध्ये वेळोवेळी अपडेट केलं जात आहे. मित्र हो, आपल्या अर्जाच्या स्टेटस समोर जर अप्रूव्हल असेल तर काळजी करू नका, आपला अर्ज जो आहे तो मंजूर झालेला आहे. आणि आपल्या अर्जाच्या समोर जर इन रिव्ह्यू असेल किंवा डिसअप्रूव्हल असेल किंवा रिजेक्ट असेल किंवा पेंडिंग दाखवत असेल तर नेमकं याचं कारण काय आहे याविषयीची सविस्तर माहिती मित्र आपल्याला या एका व्हिडिओमधून पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे, तो व्हिडिओ पाहून आपण आपल्या अर्जाचं स्टेटस नेमकं कशा पद्धतीने पाहायचं आणि स्टेटसच्या समोर जे पर्याय दिलेले आहेत त्याचे कारण नेमके काय आहेत या संदर्भात देखील माहिती जाणून घेऊ शकता. तर मित्र हो, सध्या फक्त कोणत्या लाभार्थ्यांचे अर्ज जे आहेत ते अप्रूव्हल झालेले आहेत, कोणत्या लाभार्थ्यांच्या स्टेटसमध्ये अपडेट झालेला आहे, तर ज्या लाभार्थ्यांनी चार जुलै, पाच जुलै आणि सहा जुलै या दरम्यान नारी शक्ती दूत या ॲपवरून ऑनलाईन अर्ज केलेला आहे अशा लाभार्थ्यांच्या स्टेटसमध्ये अपडेट झालेला आहे. अशा लाभार्थ्यांचे साधारण अर्ज जे आहेत ते अप्रूव्हल झालेले आहेत. अप्रूव्हल ज्यांचे अर्ज झालेले आहेत त्यांचा अर्ज जो आहे तो व्यवस्थित त्यांनी भरलेला होता, व्यवस्थित त्यांनी डॉक्युमेंट्स अपलोड केलेले होते आणि म्हणून त्यांचा अर्ज जो आहे तो अप्रूव्हल झालेला आहे. आता मित्र हो, आजपासून परत आणखी काही लाभार्थ्यांचे अर्ज जे आहेत ते अप्रूव्हल होण्यास सुरुवात होतील. बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या स्टेटसमध्ये आजपासून परत अपडेट होण्यास सुरुवात होईल. आणि मित्र हो, ऑगस्टच्या दहा ते बारा तारखेपर्यंत बऱ्याच जणांचे अर्ज जे आहेत ते अप्रूव्हल होतील, बऱ्याच जणांच्या स्टेटसमध्ये आपल्याला अपडेट झालेलं पाहायला मिळेल. मित्र हो, सध्या जर आपण आपल्या अर्जाची स्थिती, आपल्या अर्जाचं स्टेटस चेक करण्यासाठी जर नारी शक्ती दूत ॲप ओपन केला तर आपल्याला लॉग इन करण्यासाठी प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण बऱ्याच वेळेला ॲपवरती बरेच जण एकाच वेळेस लॉग इन करत असतात, त्यामुळे ॲपवरती लोड येतो, त्यामुळे आपल्याला लॉग इन करताना प्रॉब्लेम देखील येऊ शकतो. आणि बऱ्याच वेळेला ॲपमध्ये जे आहे ते अपडेशन होत असतं, अपडेशनच्या वेळेस देखील आपल्याला आपण जर लॉग इन केला तर प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे मित्र हो, काळजी करू नका. आपलं लॉग इन जेव्हा ॲपवरती होईल त्यावेळेस आपलं स्टेटस नक्की चेक करा. तर मित्र ही होती आपल्यासाठी महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. मित्र, अशाच पुढील नवीन अपडेटसाठी, नवीन माहितीसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणाऱ्या नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. मित्रो, या संदर्भात आपल्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते मला व्हॉट्सअपवरती किंवा टेलिग्रामवरती विचारू शकता. व्हॉट्सअपवर टेलिग्रामची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा कमेंट्सद्वारे देखील प्रश्न विचारू शकता. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.